बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
ची विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघातून आटपाडी तालुक्याच्या वतीने एक उमेदवार आपण उभा केलेला आहे. त्या उमेदवाराची भूमिका, एकंदरीत आटपाडी तालुक्याची भूमिका आपल्या समोर मांडण्यासाठी या ठिकाणी आजची ही सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित असलेल्या या गावचे प्रथम नागरिक सरपंच सन्मान्य गुणराम इंगवले, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्मान्य अरुण वाघमारेजी, नेलकरजीवरून आलेले सन्मान्य चंदूभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अभयराव बापू, ज्यांनी आता आपली भूमिका या ठिकाणी मांडली ते आमचे सहकारी मित्र मनोज देवकरजी, भाऊसर मिटकीवरून आलेले माजी उपसभापती नानासाहेब नाना विलास नाना, मार्केट कमिटीचे माजी सभापती भाऊसाहेब गायकवाड, तात्या, नेलकरजी पासून विभूतवाडीपर्यंत आपापल्या गावामध्ये काम करणारे सर्व जबाबदार कार्यकर्ते मंडळी आणि उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं पवित्र मत जे देणार आहे ते कुणाला द्यावं, कशा पद्धतीनं द्यावं, ते देताना काय काळजी घ्यावी, कोणत्या उमेदवाराची काय भूमिका, प्रत्येक उमेदवाराची भूमिका समजून घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, उद्याची निवडणूक तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं मतदान करायचं आहे, समोर असलेले उमेदवार कोणत्या मुद्द्यावर त्या ठिकाणी प्रचार करतायत आणि मग आपण काय बोलायचं, आपण कशा पद्धतीनं पुढे जायचं, याचा अनेक विषय या ठिकाणी मांडले सगळ्यात. उद्याची निवडणूक तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची आहे. मुळात ही निवडणूक कुणाच्या विरोधात आहे हे पहिलं आटपाडी तालुक्याला विसरलं पाहिजे. ही निवडणूक कुणाच्या विरोधात नाही. समोर जे उमेदवार आहेत, सुहास बाबर असतील, वैभव पाटील असतील आणि काही उमेदवार आहेत, त्यांच्या उमेदवारीच्या बद्दल, त्यांच्या कामाबद्दल इथं कुठलीच आपल्याला चर्चा करायची नाही. उद्याची निवडणूक आटपाडी तालुक्याचं अस्तित्व काय, आटपाडी तालुक्याच्या स्वाभिमानाचं काय, आटपाडी तालुक्यावर होणाऱ्या राजकीय अन्यायाचं काय, हे समजून घेण्यासाठी आणि त्याचा निकाल लावण्यासाठी उद्याची निवडणूक करायची आहे. प्रत्येक उमेदवार आपापली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय. सुहास बाबर म्हणतायत माझ्या वडिलांनी अमुक केलं, माझ्या वडिलांनी अमुक पद्धतीनं काम केलं, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच बोलायचं नाही. त्यांच्याबद्दल आदर राखूनच आम्ही बोलणार. त्याला तशी अनिल भाऊंच्या बद्दल आदर नाही असा भाग नाही, आदर आहे आमच्या मनात. त्यांचं योगदान या मतदारसंघातल्या कामाबद्दल आहे का तर आहेच. ते चांगले होते म्हणूनच आम्ही त्यांना निवडून दिलं. ते चांगले होते म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं. आज आम्ही जर म्हणलो की अनिल भाऊ बरोबर नाही, तर मग आमची निवड चुकली असा त्याचा अर्थ होतो. तसा तो भागच नाही. अनिल भाऊ चांगलेच होते, त्यांचं काम, त्यांचं योगदान हे मान्यच करावं लागतं. सभाभाऊंच्या बद्दल आमच्या मनामध्ये कुठली शंका नाही. त्यांनी जो कार्यकाळ केला ते अतिशय उत्तम केला. त्यांच्या पद्धतीनं त्यांना जेवढं काम करता येईल तेवढं त्यांनी काम केलेलं आहे. मुद्दा कुणी काय केलं, कुणी किती विकासाची काम केलं ह्याचा या निवडणुकीमध्ये माझ्या पद्धतीनं किंवा मला असं दिसतं की त्याचा संबंधच नाही. आता आटपाडी तालुक्यापुरतं बोलायचं आहे.
थोडासा टेंभूचा उल्लेख सातत्यानं होतो आणि मग एक उमेदवार म्हणतो की आम्ही टेंभूसाठी असं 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 केलं आणि दुसरा उमेदवार असं म्हणतोय की तुम्ही काय केलं, अमुक केलं, तमुक केलं. हे दोघांच्यात चालू आहे. त्याच्या बाबतीत मला फक्त एकच सांगायचं, ज्या गोष्टी घडल्या त्या मान्य करून आपल्याला पुढे जावं लागेल. टेंभू योजना आज पूर्णत्वास आलेले अगदी बापू काहीतरी वीस पंचवीस वीस टक्के राहिला असेल काम, त्याच्यापेक्षा जास्त पंधरा टक्के राहिले ते पूर्ण होईल. बाबर गटाचा असा मुद्दा आहे की टेंभू योजना आम्ही आणली. दुसरे उमेदवार आहेत पाटील गटाचे, ते हे मान्य करायला तयार नाही. ते म्हणतात की टेंभू योजना अमुक तमुक स्वप्न बघा वगैरे त्यांची वाक्य होती, त्याच्याबद्दल आता बोलायला. आणि भावांचं असं मत असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं मत असेल की टेंभू योजना आमच्यामुळे झाली, त्याला थोडासा छेद द्यायचा आहे मला. एकोणीसशे नव्वद साली अनिल भाऊंना आमदार व्हायचं होतं, ते पहिल्यांदा कडक कुठे आले असतील वाड्यात आले, बाबासाहेब देशमुखांच्या घरी आले, लक्षात घ्या, नव्वद साली. आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली, कार्यकर्त्यांच्या समोर स्पष्ट केली की यावेळी मला आमदार व्हायचं आहे. त्यांची ताकद नव्हती. आणि मग त्यावेळेला सगळी चर्चा झाली, तुम्ही आमदार होणार, आम्ही तुम्हाला आमदार करणार, काय करणार, कुठल्या मुद्द्यावर करणार, बाकीचे प्रश्न बाजूला ठेवले आणि शेतीच्या पाण्यावर तुम्ही काय करणार, ही चर्चा त्या ठिकाणी नव्वद साली झाली. आणि त्या प्रकारे आटपाडी तालुक्यानं अतिशय प्रचंड प्रयत्न अनिल भाऊंच्यावर करून त्या ठिकाणी त्यांना आमदार केलं. ठरल्याप्रमाणे सर्वे झाले, त्यांनी ताकद वापरली आमदारकीची आणि टेंभू योजना शासना पुढे मांडली. मांडली का तर मांडली, अनिल भाऊनी मांडली का तर मांडली, मान्य करावं लागेल, लक्षात घ्यायचं, घडलं तर घडलंय. अनिल भाऊनी योजना मांडली, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यावेळेचं सरकार होतं काँग्रेसचं सरकार, त्या सरकारने त्याला फार प्रतिसाद दिला नाही, लक्षात घ्या. आणि पाच वर्ष पूर्ण झाली आणि पुन्हा हा प्रश्न ऐरणीवर आला की आमच्या शेतीच्या पाण्याच्या योजनेचं नेमकं काय झालं, उत्तर नव्हतं. टेंभू योजना मांडली पण त्याला मंजुरी नव्हती, त्यामुळे त्याला फार काय अर्थ नव्हता, लक्षात घ्या.
मग आटपाडी तालुक्याने ठरवलं की आमचा प्रश्न तुम्ही सोडवला नाही, त्याच्यावर सही झाली का, त्याला मंजुरी मिळाली का? नाही. ह्याचा अर्थ हा प्रश्न तुम्ही निकाली लावला नाही, सोडवला नाही. म्हणून आता आम्ही आमचा उमेदवार उभा करणार आणि आमच्या पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवणार. म्हणून पंच्याण्णवची निवडणूक झाली आणि राजेंद्र देशमुख आमदार झाले. आणि त्या पाच वर्षामध्ये युतीच्या काळामध्ये सुदैवानं, तुमच्या माझ्या सुदैवानं, इथल्या शेतकऱ्यांच्या सुदैवानं सांगली जिल्ह्यामध्ये पाच अपक्ष निवडून आले, पाच अपक्ष निवडून आले. आणि त्या सगळ्यांचा सामुदायिक एकच प्रश्न होता की प्रत्येकाच्या मतदारसंघातला शेतीचा प्रश्न, प्रश्न सारखा होता. एकत्र आले आणि त्यांनी युती सरकारला सांगितलं की तुम्ही आमच्या या प्रश्नाला तुम्ही उत्तर देणार असाल, या प्रश्नाची सोडवणूक करणार असाल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार असाल, त्या योजनांना मंजुरी देणार असाल तरच आम्ही तुमच्या सोबत येऊ, अशा प्रकारची भूमिका मांडली. त्या सरकारनं मान्य केली आणि मग पाठिंबा दिला आणि मग त्या टेंभू योजनेवर सही झाली, ती टेंभू योजना मंजूर झाली. मला एवढंच सांगायचं आहे, आता आमच्या शिवारात पाणी आलं, बरोबर आहे. तुम्ही म्हणत असाल की माझ्यामुळे आलं, पण आटपाडी तालुक्याचा आमदार झाला तेव्हा त्याच्यावर सही झाली मग आला, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. आमचा सहभाग कसा नसतोय त्याच्यामध्ये? तुमच्या हातात शिकार, तुम्ही आज आमदार म्हणून तुम्ही शिकारी म्हणत असाल, हे नाही चालणार. त्यामुळे टेंभू योजनेच्या बद्दल बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. नागनाथ अण्णांनी चळवळ उभा केली, वाळव्या तालुक्यातलं नेतृत्व आटपाडी तालुक्यामध्ये आलं, प्रश्न समजून घेतला, त्यांना लक्षात आलं की इथं थोडंसं आता आधार देण्याची गरज आहे आणि त्या ठिकाणी ही चळवळ उभा केली. त्या चळवळीचं सुद्धा यश आहे, त्याचा सुद्धा सहभाग आहे टेंभू योजनेमध्ये. टेंभू योजना करत असताना बापू असतील, तुम्ही सगळे कार्यकर्ते, तालुक्यातले कार्यकर्ते या चळवळीमध्ये, या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये या तालुक्यातला सामान्य सामान्य कार्यकर्ता, छोट्यातला छोटा शेतकरी, शेतमजूर सहभागी झाला. शेवटपर्यंत ते आंदोलन टिकवून ठेवलं. हे सुद्धा त्याच्या अर्थ असा आहे, तुमचा जेवढा सहभाग आहे तसा इथल्या माझ्या शेतमजुराचा सुद्धा तेवढाच टेंभू योजनेमध्ये सहभाग आहे. त्यामुळे असं कुणी म्हणायचं काय काम नाही की हे फक्त आम्हीच केलं.